श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. श्रावण वद्य अष्टमी म्हणजेच गोकुळाष्टमी. भगवान विष्णूंनी या दिवशी कृष्ण रूपात धर्मरक्षणासाठी घेतलेला हा आठवा अवतार. हा श्रीकृष्णांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. पाहूया श्रीकृष्ण जन्माची दिव्यकथा. भगवान श्रीकृष्णांचा जन्म द्वापार युगात मथुरेत झाला. त्यांचे वडील वासुदेव आणि माता देवकी होती. मथुरेचा राजा कंस हा देवकीचा भाऊ होता, पण तो अतिशय क्रूर आणि अधर्मी होता. त्याच्या अत्याचाराने प्रजा त्रस्त झाली होती. एकदा त्याला आकाशवाणी झाली की त्याच्या बहिणीच्या म्हणजे देवकीच्या गर्भातून जन्मलेले आठवे अपत्य त्याचा वध करील. त्यामुळे कंसाने वासुदेव आणि देवकीला कारागृहात डांबले आणि त्याच्या प्रत्येक अपत्याला जन्म झाल्याबरोबर ठार मारणे सुरू केले. अशी सात अपत्ये मारल्यानंतर कंस देवकीला होणाऱ्या आठव्या अपत्याची वाट पाहत राहिला. जेव्हा देवकीने आठव्या अपत्याला म्हणजेच श्रीकृष्णांना जन्म दिला, ती वेळ होती रात्री बारा वाजल्याची आणि दिवस होता श्रावण वद्य अष्टमीचा. तेव्हा एक अद्भुत चमत्कार घडला. कारागृहाचे दरवाजे आपोआप उघडले. वासुदेव श्रीकृष्णांना टोपलीत ठेवून गोकुळातील नंदबाबाकडे जाण्यास निघाले. पण वाटेत यमुना नदी होती. मुसळधार पावसाने तिचे पाणी दुथडी भरून वाहत होते. धाडस करून वासुदेवाने नदीपार करण्यास सुरुवात केली आणि काय आश्चर्य, टोपलीतील बाळाचे पाय पाण्याला लागताच यमुनेचे पाणी ओसरले आणि अगदी सहजपणे वासुदेवानं यमुना नदी पार केली. ते गोकुळातील नंदबाबा आणि यशोदेच्या घरी गेले. त्यांनी नंद आणि यशोदा यांच्या कन्येसोबत कृष्णाची अदलाबदल केली आणि ते पुन्हा कारागृहात परतले. कंसानं ती कन्या वासुदेव देवकीची समजून तिला मारण्याचा प्रयत्न केला, पण ती अदृश्य झाली आणि त्याच वेळी आकाशातून आकाशवाणी झाली की तुझा मृत्यूदाता जन्माला आला आहे. यानंतर श्रीकृष्णांनी आपले बालपण गोकुळ, वृंदावन आणि मथुरेत घालवले. नंदबाबा आणि यशोदा यांनी श्रीकृष्णाला भरभरून प्रेम दिले.
पुढे श्रीकृष्णांनी कंसाचा वध केला. त्याचबरोबर शिशुपाल, जरासंध या राक्षसांनाही ठार मारले. कौरव पांडव युद्धात धर्मानं चालणाऱ्या पांडवांच्या बाजूने उभे राहून दुष्ट कौरवांचा पराभव केला. या अवतारात श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेली गीता म्हणजे आपल्या हिंदू धर्मीयांना मिळालेली अमूल्य जीवन मार्गदर्शिका, जी आपल्यासाठी अत्यंत पवित्र आणि पूजनीय आहे. कृष्ण हे हिंदू धर्मीयांचे अत्यंत लाडके दैवत आहे. गोकुळाष्टमी या दिवशी कृष्णभक्त उपवास करतात. दिवसभर श्रीकृष्णाचे नामस्मरण करतात आणि रात्री बारा वाजता श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करतात. रात्री बरोबर बारा वाजता श्रीकृष्ण जन्माची घटिका आल्यानंतर मंगलध्वनीत, घंटानादात श्रीकृष्णाय नमो नमः अशा घोषात श्रीकृष्ण जन्माचा आनंदोत्सव साजरा केला जातो. काही ठिकाणी हौसेनं श्रीकृष्णाला झोके बांधून भक्तिभावानं झुलवले जाते. आरती नैवेद्य दाखवला जातो. श्रीकृष्णाला प्रिय दूध, तूप, लोण्याचे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात. काही ठिकाणी तर छप्पन्न भोगांचा नैवेद्यही अर्पण केला जातो. रात्री जागरण करून भगवान श्रीकृष्णांच्या लीलांचे भजन आणि कीर्तन केले जाते. गीतापाठ आणि श्रीकृष्ण चरित्र कथन केले जाते. दुसऱ्या दिवशी या जन्मोत्सवाचे पारणे केले जाते. उपवास सोडताना दुसऱ्या दिवशी श्रीकृष्णाला गोड पदार्थांचा नैवेद्य अर्पण करून भोजन ग्रहण केले जाते. काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी दही काला करण्याची पद्धत असते. या दिवशी दही हंडी फोडण्याची पद्धत आहे. गावोगावी गोविंदा आला रे आला असे म्हणत समूहाने दही हंडी फोडून हा आनंद उत्सव साजरा केला जातो. धर्मशास्त्रानुसार जन्माष्टमी दिवशी केलेल्या पुण्यकर्माचे फळ अनंतपट मानले जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमीला केलेल्या पूजनाने पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग सुकर होतो असे समजले जाते. जन्माष्टमीच्या पुण्यकर्माने आपणास सुखशांती लाभो ही सदिच्छा. पुन्हा भेटूया भाद्रपद महिन्यातील सण उत्सवांच्या निमित्ताने. धन्यवाद.